live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
ब्रेकिंग न्यूज: शिक्षक पात्रता परीक्षेवरून शिक्षक वर्गाचा संताप. शिक्षक पात्रता परीक्षा TET संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावरून राज्यातील शिक्षक वर्गामध्ये तीव्र नाराजी उसळली आहे. उत्तर प्रदेश सरकारने या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल केल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनानेही तात्काळ पुनर्विचार याचिका दाखल करावी, अशी ठाम मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना आणि सुराज्य शिक्षक संघटनेने केली आहे. या मागणीसाठी आज रविवार 9 नोव्हेंबर रोजी परभणीत एक भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचून शिक्षक प्रतिनिधींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. संघटनेचे राज्याध्यक्ष प्रवीण जोंधळे तसेच पदाधिकारी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चा दरम्यान "न्याय मिळालाच पाहिजे, पुनर्विचार याचिका दाखल करा" अशा घोषणा देत शिक्षकांनी शासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे हजारो शिक्षकांचे भविष्य अंधारात गेले आहे. उत्तर प्रदेश सरकारने शिक्षकांच्या बाजूने उभे राहत न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली, मग महाराष्ट्र शासन मौन का? सुराज्य शिक्षक संघटनेचे कार्यकर्ते म्हणाले की शिक्षक हे समाजाचे मार्गदर्शक आहेत, पण आज त्यांच्याच न्यायासाठी रस्त्यावर उतरावे लागत आहे. जर शासनाने त्वरित पावले उचलली नाहीत तर राज्यभर तीव्र आंदोलन पेटवले जाईल. पुनर्विचार याचिका दाखल न झाल्यास राज्यभर शिक्षक तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहेत.
राज्याध्यक्ष या नात्याने मी TETच्या संदर्भातलं या ठिकाणचं माझं मनोगत व्यक्त करत आहे. TET ही मूलभूत हक्क जे संविधानानं दिलेले आहेत सर्व नागरिकांना आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांना, त्या संविधानिक मूल्याच्या ज्या गाभ्यावर आहे तोच घाव या ठिकाणी घातलेला आहे. आणि त्याला कारणीभूत जे निर्णय आहेत शासनाचे, ते निर्णय आहेत. त्याचा निर्णय असा आहे की अल्पसंख्याक शिक्षकांना आणि त्या संस्थेला जी TET रद्द लागू केलेली आहे, ते अल्पसंख्याक बांधव सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने सर्व कर्मचाऱ्यांना समान न्याय या भावनेतून त्या ठिकाणी सर्व शिक्षकांना लागू केलेला आहे हा निर्णय. मग सरकारचं हे काम आहे की अल्पसंख्याकांसाठी जो कायदा केलेला होता तो वेगळा होता, तो सर्व शिक्षकांना लागू करण्यात येणार नाही. हा जो मुद्दा आहे हा आपल्या महाधिवक्त्याच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या महाधिवक्त्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयामध्ये मांडणं गरजेचं आहे. आणि सर्व शिक्षकांना जो हा निर्णय लागू केलेला आहे, ह्या निर्णयामधून सर्वोच्च न्यायालयच ह्या ठिकाणी शिक्षकांना या ठिकाणी दुसरं त्यांचं रिट पिटिशन करून किंवा याचिका दाखल करून पुनर्निर्णय देऊ शकते. त्यासाठी सरकारनं प्रयत्न करणं या ठिकाणी गरजेचं आहे.
आता काही शिक्षक बांधव या ठिकाणी वेगळी भूमिका घेत आहेत, परंतु ही भूमिका कुणाच्याही हिताची नाही आणि स्वतःला चमकोगिरी करण्यासाठी जे 4-5 लोक जमलेले आहेत त्यांनी देखील हे प्रश्न लक्षात घ्यायला पाहिजे की तुम्ही 4-5 लोक या ठिकाणी असले म्हणजे नाही, तर सगळ्या जिल्ह्यातले शिक्षक या ठिकाणी येणं गरजेचं आहे आणि त्या सर्व जिल्ह्याभरामध्ये जनसामान्यापर्यंत हा निर्णय या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. मग शिक्षक संघटनेच्या वतीनं सर्व शिक्षकांना आणि आपल्या मीडिया प्रतिनिधी सर्व यांच्या माध्यमातून विनंती करतो की यापुढची तारीख तुम्हाला कळवल्या जाईल आणि त्या ठिकाणी भव्य स्वरूपामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर शासनाच्या नियमाचे सर्व पालन करून या ठिकाणी तो मोर्चा या ठिकाणी परभणी आणि सुराज्य शिक्षक संघटनेच्या माध्यमातून 24 जिल्ह्यामध्ये ज्या कार्यकारण्या आहेत त्या 24 जिल्ह्यामध्ये मोर्चा या ठिकाणी काढण्यात येईल.
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अल्पसंख्याक शाळांच्या बाबतीत एक केस दाखल करण्यात आली होती. ती त्या केसचा निकाल, त्या याचिकेचा निकाल हा अल्पसंख्याक शाळापुरता मर्यादित न राहता सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला सर्व शिक्षक बांधवांना अनाकलनीय असा निकाल देऊन टाकला की ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापर्यंत शिल्लक राहिलेली आहे असे शिक्षक सोडून सर्व शिक्षकांना TET देणं बंधनकारक केलं. या बाबतीत मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून माननीय शिक्षण मंत्री भोयर साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही विनंती केली की हा शिक्षकांवर अन्याय आहे. तर माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी या बाबतीत पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा आम्हाला शब्द दिलेला होता. तो शब्द त्यांनी पाळला नाही, म्हणून मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील नव्हे तर तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येऊन मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आज मूक मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करण्याचा, मूक मोर्चाच्या एक जागृती करण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी, आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आले आहे.
हा निर्णय कितपत योग्य वाटतं सर आपल्याला?
हा निर्णय केवळ शिक्षकांसाठीच लावलेला आहे, बाकी कुठल्याही डिपार्टमेंटला लावलेला नाही. म्हणून हा शिक्षकावर, हा शिक्षण विभागावर शासनाने केलेला अन्याय आहे.